बातमी राजकीय. ऑपरेशन टायगरची धास्ती आता उद्धव ठाकरेंना पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंचा मास्टर प्लॅन हा समोर आलाय. दर मंगळवारी सेना भवन येथे ठाकरेंच्या मुख्य नेत्यांच्या बैठका होणार आहेत. संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली दर मंगळवारी दुपारी 3 वाजता सेना भवनामध्ये राज्यातील संघटनेचा आढावा घेतला जाणार आहे. संघटना बांधणी आणि संघटनेमधील अडचणींवरती मार्ग शोधण्यासाठी दर मंगळवारी आता बैठका होणार आहेत. आठवड्याचा अहवाल उद्धव ठाकरे यांना सोपवला जाणार आहे आणि राज्यातील जे नाराज पदाधिकारी आहेत त्यांच्याजवळ संवाद देखील साधला जाणार आहे. पक्षविरोधी काम करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे. जे पदाधिकारी आहेत ते पक्षविरोधी कारवाई करतील तर त्यांच्यावरती देखील थेट कारवाई होणार आहे. पक्षगळती रोखण्यासाठी प्रमुख नेते हे राज्यामध्ये आता दौरे देखील करणार आहेत. ऑपरेशन टायगरची धास्ती आता ठाकरेंना बसू लागली आणि त्यामुळेच ठाकरेंचा हा मास्टर प्लॅन समोर आलेला आहे. दर मंगळवारी आता बैठका होणार आहेत आणि ज्या बैठकीला संजय राऊत मार्गदर्शन करतील आणि राज्यामध्ये जे प्रमुख नेते आहेत ते राज्यामध्ये दौरे करणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, ऑपरेशन टायगरची धास्ती सध्या ठाकरे गटाला आहे आणि त्याचमुळे आता दर मंगळवारी बैठका होणार आहेत. सविस्तर तपशील.
तेजस, पाहायला गेलं तर जे पक्षात लागलेली गळती आहे, एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये जे राजन साळवी गेले त्यानंतर ते कुठेतरी Uddhav Thackeray ऍक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळते. ठाकरेंमधील जे महत्वाचे नेते आहेत ते आपल्या पक्षात कसं घ्यायचं यासाठी जे ते शिवसेनेने म्हणजे शिंदेच्या शिवसेनेने जे ते ऑपरेशन टायगर केलं होतं त्याची धास्ती आहे ती उद्धव ठाकरेंना कुठेतरी लागली. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जे आहेत ते 2-3 दिवसापूर्वीच्या मातोश्री येथे बैठका घेतल्या होत्या. ठाकरेंचे जे मुख्य नेते ते सगळ्या बैठकीत सहभागी होते. मात्र काल एक बैठक झाली होती सेना भवनामध्ये, त्यामध्ये ठाकरेंचे जे प्रमुख नेते त्यांनी जे ते यावरती जे ते काही तोडगे काढले. त्याच्यामध्ये दर मंगळवारी जे ती ठाकरेंची प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे, त्यामध्ये संजय राऊत हे त्याचं नेतृत्व करणार आहेत आणि या बैठकीमध्ये जे आठवड्याला पुन्हा जो रिपोर्ट असणार आहे तो दर मंगळवारी इथे सादर केला जाणार आहे आणि तो अहवाल आणि तो रिपोर्ट असणार आहे तो उद्धव ठाकरेंना दाखवला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील ज्या संघटनेचा पूर्ण आढावा आहे तो या बैठकीत घेतला जाणार आहे. यामध्ये संघटनेतील अडचणी असतील त्याच्यावर मार्ग शोधला जाणार आहे आणि या सगळ्या ज्या नाराज जे ठाकरे गटातील काही पदाधिकारी असतील त्यांच्याशी हा जो आहे तो संवाद साधला जाणार आहे. पक्षविरोधी करणारे जे काही पदाधिकारी असतील त्यांच्यावरही कारवाई करणार आहे आणि पक्ष गळती रोखण्यासाठी राज्यातील जे ते ठाकरे गटाचे प्रमुख नेते ते कुठेतरी दौरे करताना यातून दिसून येणार आहेत.
अगदी
त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता ऍक्शन मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ठाकरेंची मशाल आता अंधारातून प्रकाशाकडे
अगदी त्यामुळे ही गळती रोखण्यासाठी आता उद्धव ठाकरे हे मैदानात उतरलेले आहेत आणि त्यामुळे आता दर मंगळवारी ठाकरे गटाची बैठक होणार आहे. धन्यवाद महेंद्र. आपण.